शी. <laughs> हे माझं काकूचं घर.
जागरण गोंधळ कोणाचा जागर गोंधळ हे नाना गोरे इकडे. हम्म, ते कोणतरी आला होता सकाळी सांगितलं. हा, बर्फ आणलं का बाईच्या? काय झालं? काय झालं?
हे काकूचं घर आहे.
बर्फ.
काकूचा नातू आहे ऋषिकेश. काकूच्या घरी फुलांचे खूप झाड आहे.
अगं बाई, ते आपोआप मोडून गेला आता. त्या फुलांचा का?
हा. हम्म, या फुलांचा काढते. तुळशीचं झाड, गुलाबाची फुलं आहेत. हो. हा मोगरा वाऱ्याने पडलाय. ही शेवंती, हे लिंबूचं झाड आहे, कढीपत्त्याचं झाड, ब्रह्मकमळ, तुळस.
पण फांदी तुटली पाहिजे.
मला ना तुळशीला कोळंब्यात आणायचं तेवढीच सोय नाही.
हा, मोठं आणायचं ना.
हा, मोठं होतं बाई, माझ्यापासून फुटलं ग.
हम्म.
लिंबाचं झाड.
हे झाड आहे ना, हातात करायचं.
हम्म. फांद्या तुटल्या त्याच्या ना. हवा सुटली ते ना काल, त्यामुळे ह्या सगळ्या फांद्या तुटल्या झाडाच्या.
बाई, काय पडलं पडले.
हे फुलं खूप सुंदर दिसतात.
हा,
थांब दाखवतो तर काढून.
पडले ते खाली.
अहो, तुटतं ते दिसते का? तुटते असं एकदम हलकं असतं झाड.
लय हलकं म्हणजे त्याला जीवच नाही.
हे बघा. हा बस, पूर्ण फुलांनी भरलेलं. वादळ आलं, वारा आला, सगळे फुलं फांद्या पडल्या त्याच्या. गाया, गायांचं चारा आहे. पारिजातकाचं झाड आहे. हे आंब्याचं झाड आहे.
हे तर पडलं बाया.
ते लिंबाचं झाड
हा ते पडलं, मोगऱ्याचं झाड पडलं ना ग काकू.
तो बांबू पडलाय ना.
हा म्हणून ते पडलं बघ ना, मोगऱ्याचं कसं पडलं ते.
हा त्याला ना एक लाकूड जळायचं. जा
हम्म.
त्या पलगोठ्याला पलगोठ्याला हे लाकूड मोडे ना आज.
काकूने दिलं मला फुल.
जोरात लावा लागेल ते.
हा ना. उली उलीच सांगता लागेल होतं आणि
हा
हे कुठलं रे हे हे
पडलं ते आज.
काकूने मोगरा दिला.
नाही नाही हे हे कुठलं बकुळी का हे?
हा
ती रोज आल्यानंतर मला मोगऱ्याची फुलं देते.
वेगळं आहे.
नाही ते मोगरा आहे. नाही मोगरा नाही, चाप आहे.
चाप आहे
चाफा आहे दाख, चाफा
हा चाप आहे. ते चाफ्याचं झाड आहे. अगं बाई, ह्या तुळशीचं लय मोठा आहे गं.
चाफा आहे. हम्म. ह्या मोगऱ्याचं
ते चाफ्याचं झाड आहे.
हम्म. ते डॉगी दाखव, डॉगी डॉगी दाखव. ते घेऊन ना तिथे दाखव डॉगी.
तो लगेच ओरडतो, तो डॉगी दाखवल्यावर.
ओरडू दे, ओरडू दे. आवाज आवाज येऊ दे त्याचा, त्याच्यात आवाज येईल ना. जा जवळ जा ना.
बंद केलं, खतरनाक डॉगी येतो.
हा बा आवाज बघा आता.
<laughs> पिंजऱ्यात आहे. बघितलं की लगेच ओरडतो.
बेकार. बाई,
किती ओरडतो, किती ओरडतो, किती ओरडतो. हो कसं ओरडतो ना, आवाज कसा आहे त्याचा, खणखणीत आवाज आहे.
बेलाचं झाड आहे माझ्या. ते देवाला वाचत का तुळशीचं झाड आहे बेलाचं.
हा बेलाचं ना.
हा
हम्म. कुठे ते?
चला. हा हा
त्या जांभळे खाली
हा जांभळे खाली. तू दिलेलं माझ्याकडे आहे ना, काकूने मला बेलाचं झाड दिलेलं आहे ना, फांदी दिली ती ना, ती मी लावली, आली माझ्याकडे.
नको राहू दे, राहू दे.
लय मोठी होती ग.
आले.
हा मोठं झाले माझ्याकडे.
लय मोठे झाले कुंडीत झाड ते.
काकूने दिलेली बेलाच्या झाडाची फांदी, खूप
बेलाचं झाड एवढं मोठं झालं.
हा त्या कुंडीमध्ये लय जबर झाड आहे.
छान झाड आले माझ्याकडे ते. हा भाऊ माझा सुरेश.
काम चालू आहे.
<laughs> धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला ते सांगा मला. सबस्क्राईब करा.
माहिती नाही का बस.
झालं.